नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये सर्वप्रथम आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहतोय या पिंपरी चिंचवड शहरातील चरोली असेल किंवा मोशी असेल अशा अनेक भागांमध्ये अनेक आरक्षणं पडलेली सध्या आपल्याला पाहायला मिळून येत आहेत. त्यातच सध्या चर्चेचा विषय म्हणजे मोशीमध्ये एक कत्तलखाना होणार असल्याची चर्चा देखील सध्या आता होते. त्याची प्रस्ताविक जागासुद्धा सध्या आता गृहीत झालेली आहे. आज हे सगळे मोशीकर आहेत माझ्यासोबत. मोशीकरांना या संदर्भात काय वाटतंय आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वप्रथम हे सगळे ज्येष्ठ मंडळीत आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. दादा, खरं तर आपल्या मोशी भागामध्ये जो आहे तो कत्तलखाना होतोय, काय वाटतं तुम्हाला एकंदरीत?
हे जसं आरक्षण पडलं आहे आणि ते आम्हाला कळलं की या मोशीमध्ये कत्तलखाना होतो आहे. विशेष म्हणजे मोशी हे सांप्रदायिक आहे, नंतर आळंदी जवळच आहे आणि तपोवन भूमीच्या शेजारी होते. ते आम्हाला त्याचा पूर्ण असा विरोध आहे, कारण का त्याच्यामुळे इतका त्रास होणार आहे. ते सगळं कत्तलखान्याचं पाणी जे आहे ते आमच्या सगळ्या इंद्रायणी नदीला जाणार, इंद्रायणी नदीतून ते सगळं आळंदी आळंदी मार्गे म्हणजे समजा आपण जे आहे ते देवस्थानचे ते जाते पाणी. त्यामुळे आम्ही त्यांना पूर्ण विरोध करणार आहे. कारण हे घाट जो घातला आहे त्यांनी घातला आहे घाट हा लय चुकीचा घातलेला आहे. आम्ही याबद्दल गावकरी याच्याबद्दल निवेदन देणार आहे, आयुक्तांना भेटणार आहेत. वेळप्रसंगी आम्हाला तो आंदोलन करण्याची वेळ आली तर आम्ही करणार आहे.
विरोध असेल त्याला
विरोध, पूर्ण विरोध आहे, आमच्या संपूर्ण ग्रामस्थांचा पूर्ण विरोध आहे.
आपण बघतोय सध्या हे सगळे मोशी ग्रामस्थ आहेत, ज्या ठिकाणी जो कत्तलखाना होणार आहे त्याला विरोध करतायत त्या ठिकाणी. तर काय सांगाल, खरं तर आज कत्तलखाना या मोशी भागामध्ये होतोय, आळंदी जवळच आहे आणि मोशी भागामध्ये खरं तर पाहिलं गेलं तर कचरा डेपोचा जो आहे तो आपल्याच माती मारला गेलेला आहे. परत पुन्हा या ठिकाणी सध्या आपण पाहतोय की कत्तलखानासुद्धा आपल्याच माथी मारला जातोय. याच्या पुढची तुमची भूमिका काय असणार आहे?
आमची भूमिका म्हणजे देहू आळंदीच्या मध्ये हे मोशी गाव आहे. मोशी गाव म्हणजे हे एक सांप्रदायिक गाव आहे पूर्वीपासनं आणि या सांप्रदायिक एरियात असून आणि ह्याचं प्रदूषण म्हणजे आधीच इंद्रायणी तर एक तर किती वर्षे आले भेसाळलेली आणि त्याची कारणं हे जे कुदळवाडी वगैरे होते ह्या कारणामुळेच इंद्रायणी भेसाळली होती. आणि त्याच्या बाजूला तपोवन भूमी आहे. तपोवन भूमी म्हणजे श्रीरामाचे ट्रस्टी विश्वस्त ते त्यांचे तिथं तपभूमी आहे. आणि तिथं म्हणजे कत्तलखाना जर झाला तर इथले ग्रामस्थ आता जर पाहिलं तर रेसिडन्स झोन आहे, पूर्ण पूर्ण रेसिडन्स झोन असून कत्तलखान्यामुळं तिथं अनेक गिधाडं अनेक मांस वाहून ते इंद्रायणी नदीत जाईन आणि वास प्रदूषण होऊन लोकांच्या हानिकारक होणार आहे इथं. त्यामुळं आमच्या पूर्ण मोशी गावाचा आमचा या कत्तलखान्याला 100% विरोध राहणार आहे. विरोध असा राहणार आहे, आम्ही हरकती घेऊ, हरकती घेतल्यानंतर त्याच्या सुनावणीला बी आम्ही सांगू आणि त्या सुनावणीत जरी नाही ऐकलं तर आम्ही निश्चित मोशी गावातच आंदोलन करून ते कत्तलखान्याचं आरक्षण उठवावी अशी आमची सर्वांची ग्रामस्थांची विनंती आहे.
आपण पाहिलं दादा की अनेक अशी मोशीकर असे काही संकट आलं तर संकटकाळी सगळे मोशीकर राजकारण सगळं बाजूला ठेवतात, परंतु मोशी गावांच्या हितासाठी तुम्ही सगळे ग्रामस्थ जे आहेत ते एकत्रित येतात. सध्या आता तो कत्तलखाना या ठिकाणी होतोय, त्या टायमाला सध्या तुम्ही आंदोलन किंवा बाकीचे सर्व एकत्रित येऊन परत याला विरोध करणार?
आमचं गाव जरी असं कोणत्या पक्षाचं असो किंवा असो, गावाच्या हिताचा जर विषय जर असेल, आम्ही सर्व गाव पक्ष भेदभाव बाजूला ठेवून सर्व गाव त्या कत्तलखान्याला विरोध करणार हे 100%.
येणाऱ्या काळात मोठं आंदोलन उभं राहणार मग या काळात?
हो, 100%.
आपण बघतोय जे मोशीमध्ये जो कत्तलखाना होतोय त्याला विरोध करतायत. येणाऱ्या काळामध्ये हे जर कत्तलखाना ज्या ठिकाणी तो प्रस्तावित झालेला आहे तो जर उठला जर नाही तर येणाऱ्या काही काळांमध्ये दिवसांमध्ये या ठिकाणी मोठं आंदोलन उभा केलं जाईल असं मोशीकरांचं म्हणणं आहे. परंतु आपण सध्या पाहतोय जो कत्तलखाना आहे त्या कत्तलखान्याच्या शेजारीच एक जनावरांचा जो आहे तो मोठा दवाखाना देखील उभारला जातोय. एकंदरीत काय सांगाल, तो जो कत्तलखाना आहे त्याच्या शेजारीच एक जनावरांचा देखील दवाखाना उभारला जातोय, त्याला लागूनच या ठिकाणी कत्तलखाना देखील मोठा उभारला जातोय. जनावरांचा दवाखाना होतोय ते साहजिक आहे, परंतु कत्तलखाना हा खूप मोठ्या प्रमाणात तिथं 4 एकरामध्ये तो होणार आहे. काय सांगाल?
प्रस्तावित DPमध्ये आता आम्हाला कळलं की मोशी गावामध्ये जनावरांचा दवाखाना आणि त्यालाच लागून 4 एकरमध्ये हा मोठा कत्तलखाना होणार आहे. तसं पाहिलं तर शासन आज सांगतं की गोहत्या बंदी आहे, मग असं असताना कत्तलखान्याचा अट्टाहास इथं कशासाठी पाहिजे? आणि मोशी गावात टाकला आहे की या ठिकाणी देहू आणि आळंदी हा परिसर कंटिन्यू वारकरी ह्या रस्त्यावरून जात येत असतात आणि ह्या देहू आळंदी रस्त्यापासून एक 100 मीटरवरच हा कत्तलखाना घेतलेला आहे. येणाऱ्या जाणाऱ्या वारकऱ्यांच्या दृष्टीने हा अत्यंत हानिकारक आहे. त्या कत्तलखाना जो प्रस्तावित आहे त्याच्या मागं 50 मीटरवरती विठ्ठलाची 40-60 फुटी मोठी मूर्ती आहे. हे कत्तलखाना तिथं जर झाल्यानंतर गिधाडं येतील, कावळे येतील, हे तिथले मांस काही उचलतील आणि त्या तपोभूमी एक तपोवन म्हणून त्या तपोवनात सोडतील. मग त्या लोक तिथं आज एवढ्या पूर्ण महाराष्ट्रातून तपोवन संस्था तिथं झालेली आहे. त्या संस्थेत जर हे जर घाण जर पडत राहिली तर त्या लोकांनी काय बघायचं? मोशी हे देहू आणि आळंदीच्या एकदम मध्यावर गाव आहे. आमच्या गावाचे श्रद्धास्थान या ठिकाणी नागेश्वर महाराज आहेत. नागेश्वर महाराजांची तपोभूमी म्हणून पूर्ण महाराष्ट्रात मोशीचा नावलौकिक आहे आणि त्याच ठिकाणी हा जर कत्तलखाना होत असेल, ह्या कत्तलखान्याला मोशीकरांचा पूर्ण विरोध आहे आणि कत्तलखाना हा पिंपरी चिंचवडमध्येच नको आहे, मोशीतच नाही तर पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा नको आहे.
कत्तलखान्याला विरोध असेल? नक्कीच आपण बघतोय खरं तर या मोशी भागामध्ये सुद्धा अनेक असे JTP रस्ते पडलेत किंवा अनेक आरक्षणं पडलेत. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही एकंदरीत स्थानिक आहात, स्थानिक म्हणून याला विरोध करताय साहजिकच, परंतु जो कत्तलखाना होतोय त्याच्याबरोबरच अनेक असे डीपी रस्ते पडलेत किंवा अनेक आरक्षणं पडलेत, त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
मुळात इथं कत्तलखान्याची गरज कोणासाठी हेच कोणाला अजून कळलेलं नाही आहे. मोशीत कत्तलखाना अपेक्षितच नाही आहे. मुळात इथं डोळगाव असन, मोशी असन, भरपूर मोठा सांप्रदायिक वर्ग आहे इथं, त्याच्यामुळं मोशीत कत्तलखान्याची गरज नाही आहे. अजून भरपूर कामं बाकी आहेत इथं, डीपीचे रस्ते बाकी आहेत, ते अजून होत नाही. आता 20-25 वर्ष झालेली आहे, भरपूर आरक्षणं टाकलेली आहेत, ते सुद्धा अजून डेव्हलप झालेले नाही आहे. तर गार्डन नाही आहे, कुठले नाट्यगृह नाही आहे, काहीच नाही अजून, डीपी रस्ते पण झालेले नाही आहे. तरी अजून हे कत्तलखान्याचा घाट इथं मोशी सारख्या सांप्रदायिक ठिकाणी कशाकरता टाकलेला आहे तेच अजून जनतेला समजत नाही आहे. आणि हा कत्तलखाना मुळात कोणासाठी टाकला आहे, कोण खाणार आहे इथं? गोमांस हत्यामांस सगळी बंदी असताना कशाकरता पाहिजे कत्तलखाना इथं, हा एक प्रश्न आहे.
बघतोय आपण खरं तर हे सगळे मोशीकर सगळे ग्रामस्थ आहेत या ठिकाणी सगळे याला कडाडून विरोध करताना सध्या आपल्याला पाहायला मिळून येत आहेत. परंतु या ठिकाणी सध्या आपण पाहतोय अनेक असे आरक्षणं पडले, त्या आरक्षणावरती सध्या अनेक शेतकऱ्यांचा जो आहे तो त्याला विरोध आहे. माझ्याबरोबर इथले शेतकरी आहेत, तुम्हाला काय वाटतं एकंदरीत सध्या तुमच्या देखील शेतीच्या आजूबाजूला अशी अनेक आरक्षणं पडलीत, त्याला सुद्धा सगळ्यांचा विरोध आहे आणि त्याच्यातच आता परत कत्तलखाना येतोय, काय सांगाल?
कत्तलखाना इकडं आपल्याकडं झालाच नाही पाहिजे. देव आळंदी आणि जवळजवळ नागेश्वर महाराज आमचं देवस्थान आणि आळंदीच्या देव आळंदीच्या रस्त्याला जवळजवळ 100 मीटरच्या आतमध्ये हा कत्तलखाना तपोवन भूमीच्या शेजारी होतोय. मुळात गोवंश हत्या बंदी आणि गोहत्या बंदी हे असताना कत्तलखान्याची पिंपरी चिंचवड आणि या धार्मिक क्षेत्रामध्ये गरजच काय असा प्रश्न मनाला पडतो. याचा अर्थ प्रशासन आणि राज्यकर्ते यांच्यात ताळमेळ नसल्याचं दिसून येते.
बघतोय आपण खरं तर प्रशासन आणि राज्यकर्ते याच्यामध्ये कुठलाही ताळमेळ नाही आहे, त्यामुळे इथं मोशीमध्ये जे आहेत ते सध्या या ठिकाणी आरक्षण पडतायत. इथल्या जे जागा जी आहे ते या ठिकाणी सध्या प्रशासन जे आहे ते ताब्यात घेते आणि मोशीकरांच्या माथे जो आहे तो या ठिकाणी सध्या जो कत्तलखाना आहे तो मारला सध्या आपल्याला पाहायला मिळून येतोय. परंतु या ठिकाणी सध्या आपण पाहतो इथले सगळे हे ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय.
मोशीच्या वतीने, मोशी ग्रामस्थांच्या वतीने या कत्तलखान्याला तर 100% विरोध आहे. पण या महाराष्ट्रात आळंदी आणि देहू वारकऱ्यांची पंढरी भूमी आणि वारकऱ्यांच्या या भूमीमध्ये हा कत्तलखाना, ह्या परिसरातून जाणारा जो वारकरी संप्रदायाचा माणूस आहे तो कार्तिकीला असेल, तुमच्या आषाढीला असेल, महिन्याची वारी असेल, ह्या मार्गस्थ जाणार आहे आणि मुळात पिंपरी चिंचवडचं नाव बदनाम होणार आहे याच्यामध्ये, या कत्तलखान्यामुळं. आणि मोशीकर तर कत्तलखाना करून देणारच नाही आहे, कारण इथं वारकरी संप्रदायाला मानणारा वर्ग आहे.
ह्या गोष्टी झाल्या नाही पाहिजे याचं निवेदन मोशी ग्रामस्थांच्या वतीने आयुक्तांना, आमदारांना, स्थानिक नगरसेवकांच्या वतीने सुद्धा. आता माजी उपमहापौर बोलले, सामाजिक कार्यकर्ते गणेशराव सस्ते बोलले, जयंतीलाल, अनेक इथं लोकांनी आपली मतं मांडलेली आहे. तर मोशीकरांचा 100% कत्तलखान्याला विरोध आहे आणि संप्रदायाचं नाव ही भगवी पताका आहे, याचं नाव 100% विरोध आहे.
नक्कीच, पण विरोध असेल त्याला.
वारकरी संप्रदायाचा पण याला विरोध आहे.
आपण बघतोय खरं तर जो मोशीमध्ये जो कत्तलखाना होतोय त्याला कडाडून विरोध होतोय. मोशीकर परत पुन्हा एकत्रित होणार आहेत, त्या कत्तलखान्याच्या विरोधात परत पुन्हा एक असं एक मोठं आंदोलन उभा केलं जाईल. नागरिक आहेत, फक्त प्रतिक्रिया जाणून घेतोय या ठिकाणी. तुम्ही काय सांगाल?
आता भूमिका मोशीकर मांडतायत. आता सध्या ज्या पद्धतीने निवेदन देऊन हरकती घेऊन या पद्धतीने भूमिका मांडली जाणार आहे, पण जर याच्यातूनही ती डावलली गेली तर या ठिकाणी खूप मोठं जनआंदोलन उभं केलं जाईल आणि ह्या कत्तलखान्याला विरोध केला जाईल. ज्याप्रमाणे देहू आळंदी ही वारकऱ्यांची भूमी आहे, तशी मोशी पण एक भूमी आहे संतांची. या ठिकाणी श्री नागेश्वर महाराजांचा भंडारा होतो. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात भाविक येतात जातात आणि अशा ठिकाणी तुम्ही हा घाट घालताय चुकीच्या पद्धतीने. बरं, ह्या कत्तलखान्याची कुठल्याही प्रकारची कोणाची मागणी नाही आहे आणि ह्या अशा प्रकारे तुम्ही शेतकऱ्यांना भूमिहीन करताय. त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांना विश्वासात घेतलंय का? या ठिकाणी कत्तलखाना आहे याची मागणी नाही आहे, त्या शेतकऱ्यांनी मागणी केली का? नाही. अशा कोणत्याही प्रकारची मागणी नाही आहे. मग का जी आरक्षण तुम्ही हे करायला पाहिजे, विकसित करायला पाहिजे, ती तर आतापर्यंत झालेली नाहीच आहे. आणि ह्या अशा प्रकारच्या चुकीच्या पद्धतीचे आरक्षण कशासाठी करताय तुम्ही? आज हे 100% विरोध राहणार आहे या गोष्टी.
नक्कीच विरोध असेल त्याला. आपण बघतोय खरं तर जो मोशीमध्ये जो कत्तलखाना होतोय त्याला मोशीकरांचा जो आहे तो कडाडून विरोध सध्या आपल्याला पाहायला मिळून होतोय. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हे सध्या कत्तलखाना जर या ठिकाणी उभारत जर असेल, मोशीकर नक्कीच याला विरोध मोठ्या प्रमाणात दर्शवताना आपल्याला सध्या पाहायला मिळून येणार आहेत. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, पिंपरी चिंचवड, मोशी.